फुले चित्रपटाच्या टीमची छगन भुजबळ यांच्याशी विशेष भेट. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनकार्यावर आधारित फुले या आगामी हिंदी चित्रपटाच्या टीमने नुकतीच ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. यावेळी चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत महादेवन, निर्माते अनुया चव्हाण कुडेचा, रितेश कुडेचा आणि सहनिर्माते रोहन गोडांबे उपस्थित होते. चित्रपट दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी यावेळी सांगितले की प्रत्येक दिग्दर्शक सिनेमॅटिक लिबर्टी घेत असतो, मात्र फुले चित्रपटात वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. अनेक पुस्तके आणि इतर स्रोतांचा अभ्यास करूनच या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. या भेटीनंतर छगन भुजबळ यांनी चित्रपटाबाबत समाधान व्यक्त केले. त्यांनी सांगितले, महात्मा फुलेंचं कार्य हे देशभरच नव्हे तर जगभर पोहोचवणं आवश्यक आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने त्यांच्या विचारांची गाथा जनतेपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा चित्रपट पाहावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.